नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या विषयावर मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूयात. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी आपला भारत देश घडविला. नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी आपला भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, मान्यवर, सर्व गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलेलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस भारताच्या इतिहासातला एक अविस्मरणीय दिवस आहे. भारतीय संविधानाचा मसुदा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला संविधान मिळाले आणि त्याबरोबर आपण स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक झालो. प्रजासत्ताक म्हणजे राष्ट्रप्रमुख हे वारसा हक्काने निवडले न जाता लोकनिर्वाचित पद्धतीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष निवडणुकांच्या माध्यमातून होते. प्रजासत्ताक राष्ट्र म्हणजेच सर्व नागरिकांना सरकारमध्ये सहभागी होण्याचा अधिकार आहे. ते निवडणुकांमध्ये मतदान करू शकतात, सरकारला प्रश्न विचारू शकतात. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेले राज्य. भारत एक सार्वभौम राष्ट्र याचा अर्थ असा आहे की भारतावर कोणत्याही परदेशी राष्ट्राचा ताबा नाही. भारत स्वतःचे परराष्ट्र धोरण, आर्थिक धोरण आणि न्याय धोरण आणि इतर सर्व धोरणे ठरवते. म्हणूनच भारताला प्रजासत्ताक असे म्हणतात. आपल्या देशामध्ये विविधतेमध्ये एकता आहे आणि हेच आपल्या देशाचे वैशिष्ट्य आहे. आपल्या संविधानाचा आदर करणे आपल्या सगळ्यांचे कर्तव्य आहे. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. आपण सर्वांनी एकमेकांशी आदराने आणि प्रेमाने वागणे हे आपले कर्तव्य आहे. मी भारतीय असण्याचा मला खूप अभिमान आहे. माझ्या देशावर माझे खूप प्रेम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.